नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 23 मार्च जागतिक हवामान दिन. हा 23 मार्च जागतिक हवामान दिन का साजरा केला जातो याविषयी आणि एकंदरीत हवामान दिनाचं महत्त्व आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर बघूया 23 मार्च जागतिक हवामान दिन का साजरा केला जातो. World Meteorological Day 23 March रोजी जागतिक हवामान दिवस आहे. याचं महत्त्व आणि हा दिवस कधीपासून साजरा करण्यात आला हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दरवर्षी 23 मार्च रोजी जागतिक हवामान दिवस साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे लोकांना हवामानशास्त्र आणि त्यात सातत्याने होत असलेल्या बदलांबद्दल जागरूक करणे हा आहे. जागतिक हवामान संघटना दरवर्षी वेगळ्या थीमसह हा दिवस साजरा करते. यावर्षी 2024मध्ये जागतिक हवामान दिनाची थीम हवामान कृतीच्या अग्रभागी आहे. हवामान कृतीच्या अग्रभागी अशी आहे. जागतिक हवामान संघटना WMO न जागतिक हवामान दिनाची स्थापना केली. 23 मार्च 1950 रोजी हवामान आणि हवामान बदलांचा अंदाज लावण्यात मदत करण्यासाठी हा दिवस पहिल्यांदा घोषित करण्यात आला. पृथ्वीच्या संरक्षण करण्यासाठी ठोस पावले उचलणे आवश्यक. जागतिक हवामान दिवसाचे विशेष महत्त्व आहे. जागतिक हवामान संघटना हवामान अंदाज आणि हवामानात बदल कमी करण्याचा सातत्याने प्रयत्न करताना दिसते. हवामान आणि हवामानाशी संबंधित माहितीच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करण्याचा आणि या क्षेत्रांमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार्याला चालना देण्यासाठी हा दिवस आहे. जागतिक हवामान संघटना हवामानाचा महत्त्वपूर्ण डेटा मिळवून देत असते. त्यामुळे आपल्याला हवामानाबद्दल इत्यंभूत माहिती समजते. वातावरणामध्ये होत असलेल्या बदलांमुळे पृथ्वीचे तापमान सातत्याने वाढत आहे. त्यामुळे पृथ्वीच्या संरक्षण करण्यासाठी ठोस पावले आता उचलणे आवश्यक आहे. जागतिक हवामान दिन कधी साजरा केला? हवामान अंदाज आणि हवामानात बदल कमी करण्याच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी या दिवशी अनेक कार्यक्रम आणि मोहिमा राबवल्या जातात. जागतिक हवामान दिन पहिल्यांदा 1951 मध्ये साजरा करण्यात आला. हवामानशास्त्र, जलविज्ञान क्षेत्रातील जागतिक हवामान आणि प्रत्येक देशांच्या कामगिरीचा गौरव करण्याचा हा दिवस आहे. हवामान आणि हवामानाशी संबंधित माहितीच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि या क्षेत्रांमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी आता खूप गंभीरपणे प्रयत्न केले जात आहेत. वाढत्या प्रदूषण आणि तापमानामुळे आता वेगवेगळ्या स्तरावरून काम केले जात आहे.
तर अशा पद्धतीनं आपण जागतिक हवामान दिन नेमका का साजरा केला जातो हे बघितलं. हवामान बदलाचा आरोग्यावर सुद्धा परिणाम होत असतो. त्यामुळे व्यायाम, आहार विहार, पुरेशी झोप, सकारात्मक वृत्ती ही महत्त्वपूर्ण आहे. कधी दिवसभर कडक ऊन, रात्री थंडी तर कधी अचानक ढगाळ वातावरण, पावसाची हजेरी अशा पद्धतीने हवामानात बदल होत आहे. त्याचा एकूणच मानवी शरीरावर परिणाम होत आहे. त्यामुळे विविध स्वरूपातील त्रासाचा सामना अनेकांना करावा लागत आहे. यावर मात करण्यासाठी सकस आहार, पुरेशी झोप आणि योग्य व्यायाम, सकारात्मक वृत्ती महत्त्वाची आहे. अगदी पूर्वीपासून आपल्या देशातील जीवनशैली पर्यावरण पूरक राहिली आहे. मात्र काही वर्षापासून पाश्चिमात्य संस्कृतीचे अनुकरण वाढले आहे. पाणी, हवा आदींचे प्रदूषणात दिवसागणिक भर पडत आहे. त्याने ऋतुचक्रही विस्कळीत झाले आहे. त्याचा मानवी आरोग्यावर अधिक परिणाम जाणवत आहे. दमा, हृदयरोग, मधुमेह, ताप, अतिसार, त्वचारोग, अकाली वृद्धत्व, सोरायसिस, ॲलर्जी, मज्जासंस्थेचे विकार आदींचे प्रमाण वाढत आहे. त्यावर मात करण्यासाठी योग्य वैद्यकीय सल्ल्यासह आहार विहार चांगला ठेवणे फार महत्त्वाचे आहे. काळजी घ्या, अकाली वृद्धत्व टाळा. हवामान बदलामुळे एकाच वेळी दोन ऋतूंचा अनुभव येतो. त्याने सोरायसिस, पिंपल्स, त्वचा काळी पडणे, अकाली वृद्ध दिसणे आदी स्वरूपातील त्रास होतो. ते टाळण्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी. त्यात समतोल आहार आणि पुरेशी झोप घ्यावी. आहारात फळांचा समावेश करावा. उन्हात सनस्क्रीनचा वापर करणे उपयुक्त ठरणार असल्याचे अनेक त्वचारोग तज्ज्ञ सांगत आहेत. दिवसभरात 4 लिटर पाणी प्या. ऋतू बदलल्यानंतर ॲलर्जीचे प्रमाण वाढते. वसंत ऋतूमध्ये पानगळ होते. त्या दरम्यान हवेतून जे परागकण पसरतात ते डोळ्यात गेल्याने डोळे येणे, फुफ्फुसात जाऊन दम्याचा त्रास होतो. हवामान बदलाचा त्रास कमी करण्यासाठी योग्य आणि सकस आहार घ्यावा. शरीराची झीज भरून काढण्यासाठी स्निग्ध, पिष्टमय पदार्थ आणि प्रथिनांचे आहारातील प्रमाण वाढवावे. व्हिटॅमिन मिनरल्सचा समावेश करावा. दिवसभरात किमान 4 लिटर पाणी प्यावे, पुरेशी झोप घ्यावी असा सल्ला आरोग्यतज्ज्ञ देत आहेत. तर यंदाच्या हवामान दिनाची थीम हवामान कृतीच्या अग्रभागी. आपल्या शरीरावर, आपल्या आरोग्यावर सभोवतालच्या हवामानाचा परिणाम होत असतो. त्यामुळं आपलं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आपण आहार, विहार, झोप आणि सकारात्मक वृत्ती यामध्ये जाणीवपूर्वक आवर्जून बदल केला पाहिजे की जो बदल आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी उपयुक्त असेल.
जागतिक हवामान दिनाबद्दल आपण थोडक्यात महत्त्व, यंदाची थीम आणि या हवामानाचा शरीरावर होणारा परिणाम आणि आपण नेमकं काय करावं याबाबत तपशीलवार माहिती बघितली. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की एक पाऊल पुढे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या व्हिडिओबद्दल आपल्या सूचना, प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.